हॅलो, तर संडे आणि दिवसाची सुरुवातच झाली गार्डनमध्ये जाऊन. तसं तर रोज ऑफिस असतो, माझा कॉल असतो मॉर्निंगला, त्यामुळे मी काही खाली येत नाही. आजी आणि रोहित युगला खाली घेऊन येतात. तर मग आज सुट्टी होती तर मीच खाली घेऊन आले आणि तो डिरेक्टली आजकाल बास्केटबॉल कोर्टकडे पळतो, कुणालाही मागे न बघता. त्याच्यानंतर आज खूप दिवसांनी रोहितने त्याच्या हातचे स्पेशल पोहे बनवले होते, तो खूप छान बनवतो. आणि सूप तर आमच्याकडे रोजच असतं. आईंनी बनवलं होतं भोपळ्याचं सूप. आम्ही तिघांनी मस्त असा गॅलरीमध्ये बसून नाश्ता एन्जॉय केला आणि युगने ते पोहे अप्रूव्ह देखील केले की छान झालेत म्हणून. आता ह्या दोघांनी काहीतरी बनवलं, मग मी कुठे मागे राहणार, तर मी पण या दोघांसाठी हॉट चॉकलेट कॉफी बनवली होती. तर मी ज्या डार्क चॉकलेट यूज केलं होतं जेणेकरून त्या दोघांना पण प्रॉब्लेम येणार नाही. ते शुगर फ्री होतं जे मी ऑर्डर केलं होतं. त्यानंतर इथे युग झोपला होता म्हणून मी बऱ्याच दिवसांनी स्वतःच्या हेअरसाठी काहीतरी करायचं ठरवलं आणि हे मेक मी बोल्डचं हेअरब्रश मी ऑर्डर केलेलं ॲमेझॉनवरनं. तर हे टू इन वन आहे आणि खरंच सांगते, युग मी प्रेग्नेंट राहिली त्यानंतर मी आत्ता काहीतरी यूज करते आहे माझ्या केसांवरती प्रॉडक्ट. खूप लाईटवेट आहे आणि छान ते हेअर ड्राय पण झाले आणि मी सेट पण केले. तेवढं मला जमलं नाही, पण मी याचा डिटेल रिव्ह्यू लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. याची लिंक हवी असेल तर कमेंट करा नक्की. त्यानंतर तो झोपला होता. इकडे आईंनी बाहेर जाण्याआधी भाजीची तयारी करून ठेवली होती, तर मी त्याच्यासाठी भाजी टाकली. तितक्यात तो उठून गेला आणि आई मैत्रिणींसोबत बाहेर गेलेल्या होत्या आणि इकडे पोरांची मस्त मस्ती चालली होती. रोहित आणि बाकी सगळेजण जेवायला गेलेले होते नॉनव्हेज स्पेशली, आणि आम्ही घरीच होतो पोरांसोबत, कारण आम्ही तिघी नॉनव्हेज खात नाही. त्यानंतर चार वाजता मस्त आम्ही कन्नूचे पेरी पेरी समोसा ऑर्डर केले. इकडे आजी आली आणि युगला छान रेडी केलं. त्यानंतर इकडे श्रद्धा मावशीनी हे एरोप्लेन आणलं होतं, त्यात काही युगला इंटरेस्ट नव्हता. आम्ही छान वॉक केला आणि दिवसभर मी सांभाळल्यानंतर युगची जबाबदारी बाबाकडे दिली आणि आता तो त्याला काहीही विचारलं की छान नाही म्हणायला लागला आहे. आणि संडेचा छान असा शेवट झाला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.